कमी जोखीम अधिक उत्पादन आणि चांगलं बाजारमूल्य याचा मेळ साधत वाशिम जिल्ह्यात खरीप हंगामात चियाची पिकाचा पहिला यशस्वी प्रयोग करण्यात आला सोयाबीन पिकाच्या अस्थिरतेला कंटाळून महिला शेतकरी सरला अंबोरे यांनी चियाची पिकाची यशस्वी लागवड करत सोयाबीन शेतीला पर्याय उपलब्ध करून दिला आहे वाशिमच्या महिला शेतकरी सरला अंभोरे यांनी गेल्या वर्षी अर्ध्या एकरावर चिया पिकाचं प्रात्यक्षिक घेतलं होतं त्या चाचणीत सकारात्मक परिणाम दिसून आल्यानं त्यांनी यावर्षी सुद्धा खरीप हंगामात तब्बल तीन एकरांवर चिया पिकाची लागवड केली एकूण परिस्थिती पाहता प्रति एकर चार ते पाच क्विंटल पर्यंत उत्पादन मिळण्याची शक्यता व्यक्त होत आहे याच्या आधी सोयाबीन पेरणी करत होतो आम्ही पण आम्हाला सोयाबीनचं म्हणजे खूप खर्च जास्त आणि नफा कमी वाटत होता म्हणून आम्ही म्हणजे वेगवेगळ्या स्तरावर ट्रेनिंग झाले कार्यशाळा झाल्या त्याच्यातच आम्हाला या चियाची माहिती मिळाली आम्ही पावसाळ्यात त्याचा थोडासा मागच्या वर्षी प्रयोग करून पाहिला त्या प्रयोगात आम्हाला सक्सेस झालो आम्ही पाच पाच म्हणजे पन्नास ग्रॅमला आम्हाला पाच किलो चिया झाला तर मग आम्ही ते लक्षात घेतलं आणि लोकांनी आम्ही थोडी हिंमतच केली शेतीची आम्हाला एवढ्या तीन एकरात म्हणजे दहाच क्विंटल सोयाबीन व्हायचं दहा ते पा बारा क्विंटल व्हायचं या म्हणजे निसर्गाच्या याच्यावरून पण आम्ही थोडीशी हिंमत केली आणि थोडंच म्हणजे मागच्या वर्षी पाच दहा तास पेरून बघितले तर आम्हाला त्याच्यात नफा वाटलात सोयाबीन हे जिल्ह्यातलं मुख्य खरीप पीक असलं तरी नैसर्गिक अस्थिरतेमुळे शेतकऱ्यांना उत्पन्न मिळण्यात अडचणी येत असतात पण या उलट चिया हे तेलबिय पीक नैसर्गिक पावसावरही उत्तम वाढतं ओमेगा थ्री प्रथिनं आणि फायबर युक्त असल्यानं याला बाजारात मोठी मागणी आहे सोयाबीनला हे पीक शंभर टक्के पर्याय होऊ शकते पण शेतकऱ्यांकडे पाण्याची एक दोन तीन पाण्याची व्यवस्था असायला पाहिजे ज्यांच्याकडे पाणी आहे त्यांनी अवश्य सोयाबीनला पर्याय म्हणून शिया अतिउत्तम पीक आहे आणि उत्पन्नही जास्त देते एक पंचवीस ते तीस वर्षापासून आपण सोयाबीन काढतोय त्याच्यामुळे काय आहे की ज एक कंटिन्यू कंटिन्यू एकच पीक असल्यामुळे जमिनीचा कस तिच्यातले त्यामधले क्षार आणि त्याची उप उपजाविका कमी झालेली आहे त्यामुळं काय होतं आपण पिकाची जेव्हा फेरबदल करतो तेव्हा जमिनीला एक कस भेटतो आणि आपल्या पण चिया हा एक पर्यायी फायनान्शियल चेंज म्हणून खूप चांगला आहे कारण की जर आपण सरासरी बघितलं तर चार ते पाच क्विंटल सोयाबीन प्रति एकर होतं तर या शेतामध्ये जवळपास पंधरा एक होते अगर सोयाबीन झालं तर ते पाच हजाराने जरी पकडलं आपण तरी फोटी पंचेचाळीस हजारांचं होतं पण त्याच त्याच ठिकाणी जर आपला चिया आपल्याला सरासरी अंदाज आपण चार क्विंटल जरी पकडला आणि बाराचा जरी बारा क्विंटल झाला तीन एकरमध्ये तर आपण त्याच्यामध्ये जवळपास वीस हजाराने जरी पकडलं तर आपलं जवळपास चारपट पट आपलं जे इन्कम आहे शेती जे शेतीमधून व्हायला पाहिजे ते आपलं चारपट होतं सरला यांचा हा प्रयोग जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता निर्माण करत आहे कमी जोखीम अधिक उत्पादन उत्तम बाजार मूल्य या सर्व घटकांच्या संगतीनं या पिकाला पर्यायी शेतीमध्ये मजबूत स्थान मिळू शकत कृषी विभाग सुद्धा या प्रयोगाकडे जिल्ह्यातील भविष्यातील दिशादर्शक मॉडेल म्हणून पाहत आहे दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये खरीपात काहीतरी नवीन प्रयोग व्हावा सोयाबीनला काहीतरी पर्यायी पीक म्हणून शेतकऱ्यांना द्यावं म्हणून आम्ही त्या पिकाची खरीप हंगामामध्ये लागवड करण्याचा एक प्रयोग हाती घेतला आणि त्या अनुषंगानं आम्ही उकळी पेन येथे पन्नास ग्राम सीड शेतकऱ्यांकडे कर दिलं त्यांनी त्याची काळजी घेतली आणि तो प्रयोग सक्सेस करून दाखवला आणि त्यापासून त्यांना चांगलं उत्पादन दिसलं त्यांनी तोच प्रयोग आज या खरीपामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा रिपीट केला आणि तब्बल तीन एकरावर त्यांनी चिया पिकाची लागवड केली असून पिकाची उत्तम स्थिती आहे जे काही जंगली जनावरांचा त्रासामुळं पावसाळ्यामध्ये शेतकरी शेतामध्ये जाऊन रक्षण करू शकत नाही परंतु हे एक पीक असं आहे की जंगली स्वापन जनावरांचा यामध्ये कोणताही प्रादुर्भाव होत नाही त्यामुळे शे शेतकऱ्यांना अतिशय परवडणारं चांगलं पीक आहे खरीप हंगामात चिया पिकाची लागवड हा पहिलाच यशस्वी प्रयोग असून कमी सिंचनात सुद्धा हे पीक उत्तम वाढतं बदलत्या हवामानात टिकून राहणारी त्याची क्षमता आणि बाजार मूल्य लक्षात घेता आगामी काळात हे पीक शेतकऱ्यांसाठी उत्तम पर्याय ठरेल अशी आशा आहे दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर वाशिम